राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये चुरशीची लढत पाहायला होती. महापौरपदी रीना निवड झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस फ्रंटच्या यांनी राष्ट्रभोग केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर राष्ट्रवादी काँग्रेस फ्रंट पाठिंबा दिला. महापौर नंदा यांना सत्तेचाळीस, सपना आठ या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला दारुण पराभव.
अमरावतीवासियांनी स्वच्छ सुंदर कशी होईल व त्यासाठी भरपूर पैसा आणता येईल त्यासाठी मी प्रयत्न करेल. आपले उत्पन्नाचे स्रोत साठी माझे प्रयत्न राहील व नागरिकांचे आरोग्य चांगले राहावं यासाठी माझे राहील, कारण आपण काम करू शकतो यासाठी माझे प्रयत्न राहणार.
या निवडणुकीबाबत राष्ट्रखोर नेते संजय खोडके यांनी केलेली आहे. आमचे प्रतिनिधी.
आपल्या जी त्यांच्याचकडनं जाणून घेऊ काय नेमका हा तिढा होता आणि कशा पद्धतीने.
पूर्वी महानगरपालिकेची झाली आणि राष्ट्रवादीची अशी युती झाली होती. पहिला महापौर काँग्रेसचा होता आणि दुसरा महापौर राष्ट्रवादी गठबंधन झालं होतं. त्या न्यायानुसार तेवीस जणांचा आमचा गट होता. सोळा निलंबित राष्ट्रवादीत नंतर सोळाचा गट मात्र आला आणि सात राष्ट्र सोबत गेला. त्यामुळे न्यायाच्या दृष्टीने काँग्रेस राष्ट्रवादी फ्रंट सोबत युती आणि महापौर अल्पसंख्याक समाजाची रीना नंदा ही चांगल्या मताने सव्वीस मतांनी, कारण की मधून मी झाल्यानंतरच्या वरिष्ठ नेत्यांची होती की राष्ट्रवादी फ्रंट किंवा किंवा माझे सहकारी यांचं खचून ते सारखं वागत आले होते. जो आजचा त्या निकालाने तरी आमचे जुने वरिष्ठ नेते होते त्यांना तरी होतं की मी आणि माझा जो किंवा माझे जे कार्यकर्ते होते जे पक्ष सोडून बाहेर आले ते जमिनीवरचे.